हाय, Hello, नमस्कार. तर पुन्हा एकदा तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत Double Layer मोगरा फूल कसं बनवायचं. त्याच्यासाठी गहू मोती लागणार आहे, 0.5 mm golden bead लागणार आहे, त्याच्यानंतर क्रिस्टल लागणार आहे. मी वाईन कलरचे घेतले, तुम्ही कुठल्याही कलरचे घेऊ शकता. 0.3 गेजची वायर लागणार आहे आपल्याला आणि त्याचबरोबर कटर लागणार आहे. तर let's start. तर आधी आपण 0.3 गेज रोलमधून अर्धा मीटर वायर इतकी वायर कट करून घेणार आहे. मी 0.75 मीटर घेतली आहे. कधीही एक्स्ट्रा वायर राहिली तरीही आपल्याला कट करता येते, पण ऑन the spot आपल्याला वर्क करताना जर कमी पडली तर आपण एक्स्ट्रा वायर जोडू शकत नाही. तर ही कुठल्या कुठल्या आपण वर्कमध्ये जोडू शकतो तेही मी तुमच्यासोबत शेअर करेन. तर पहिल्यांदा मी गहू मोती हे ओवून घेते 0.3 वायरमध्ये. त्याच्यानंतर गोल्डन बीड घेते आणि मी ते खाली एकदम सेंटरला घेऊन जाणार आहे. तर मी थोडासा तुकडा एक्स्ट्रा सोडणार आहे. तुम्ही देखील जेव्हा आपण कोणतंही फूल बनवतो, हातावरचं फूल, तेव्हा आपण एक्स्ट्रा वायरचा तुकडा हा सोडणं गरजेचं असतं, जेणेकरून आपलं फूल व्यवस्थित येईल. त्याच्यानंतर मी गोल्डन बीडवर सोडून मी गहू मणीमधून वायर खाली घेतलेली आहे. तर खूप सैल सोडायचं नाही आहे त्याला, घट्ट असं खेचून घ्यायचं आहे. त्याचबरोबर आपण पुन्हा एकदा तीच प्रोसेस करणार आहोत. पुन्हा गहू मणी घेणार आहोत, सॉरी गहू मोती, त्याच्यानंतर गोल्डन बीड घेणार आहोत. तुम्हाला जर मागच्या आवाजाचा त्रास होत असेल तर त्याच्यासाठी एक्स्ट्रीमली सॉरी. तर आता पुन्हा गोल्डन बीडवर सोडून आपण गहू मोतीमधून आपण वायर खाली करून घेणार आहोत. वायर ही नेहमी खेचून घ्यायची, कारण जर आपण खेचून घेतली नाही तर ती गॅप पडणार आहे मध्ये, त्या दोन्ही मणीच्या मोतीच्या मध्ये. तर हे पहा, माझा गॅप पडलेला आहे. तर आता हा गॅप कसा व्यवस्थित करायचा, तर दोन्ही मोती जे आहेत खालचे गहू मोती ते एकमेकांना घट्ट धरून आपल्याला वायर ही परत खेचून घ्यायची आहे.
तर तुम्ही पाहू शकता आता गॅप नाही आहे. असंच आपण खाली 10 मोती भर टाकून घेणार आहोत. तर मी टाकून घेतलेले आहेत 10 मोती. त्याच्यानंतर आपण ते जे फूल आहे त्याला आपण रॅपिंग करणार आहोत, जेणेकरून आपलं फूल व्यवस्थित हे होईल, अटॅच्ड होईल वायरला, ते सैल राहणार नाही याची पूर्णतः काळजी घ्यावी. तर असं करून घेतलेलं आहे. पुन्हा आता आपल्याला क्रिस्टल टाकायचं आहे. ती एक्स्ट्रा वायर जी आहे ती आपल्याला वरून घ्यायची आहे, खालून वर घ्यायची आहे. त्याच्यामध्ये आपण क्रिस्टल टाकणार आहोत. तर आता मी ही वायर खाली न घेता मी ही बाजूने रॅप करते, कारण माझं फूल हे व्यवस्थित दिसलं पाहिजे. तर मी पुन्हा 1-2 राऊंड घेते. त्याच्यानंतर पुन्हा ही वायर आपल्याला खालून वर घ्यायची आहे. आपल्याला आता दुसरं फूल करायचं आहे. तर आता पुन्हा तीच प्रोसेस करायची आहे आपल्याला. एक गहू मोती घ्यायचा आहे, त्याच्यानंतर गोल्डन बीड घ्यायचं आहे आणि सेम फ्लॉवर आपल्याला पुन्हा एकदा तयार करून घ्यायचं आहे. आता वर जे मोती लागणार आहेत, गहू मोती लागणार आहेत, ते एकूण 7 लागणार आहेत. तर असं तुम्हाला अजून कोणते कोणते व्हिडिओ पाहायला, व्लॉग पाहायला आवडतील तुम्ही नक्की सांगा मला, मी ते टाकण्याचा प्रयत्न करेन. आणि आपल्या चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक आणि कमेंट शेअर करा आणि बेल आयकॉनचं बटन क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला आपल्या असे नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन येत राहील. तर आता मी पुन्हा तीच प्रोसेस करते. तर हे झालेलं आहे, मी 7 मोती ओवून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर पुन्हा आपण जसं खालच्या फ्लॉवरला रॅपिंग केलं होतं सेम अगदी तसंच आपल्याला वरचंही फ्लॉवर रॅपिंग करून घ्यायचं आहे. रॅपिंग ही नेहमी कंप्लीट टाईटमध्ये करायची आहे, सैल अजिबात सोडायचं नाही आहे. जर सैल सोडलं तर आपलं फूल देखील सैल होणार आहे. त्याच्यानंतर आपण असं रॅपिंग करून घेतोय.
रॅपिंग करताना एक काळजी घ्यायची आहे की वायर तुटणार नाही. तर हे पहा, असं तयार झालेलं आहे आपलं फूल. तर फायनल रिझल्ट हा आहे हा. तर कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. Thank you for watching. Bye. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.